टन हे हाय हॅलो नमस्कार. तुम्ही म्हणणार आहे अरे का रे बाबा, अरे कुठं होता रे ना दिवसापासून, हा किती शोधलं तुला, तू गावाला तयारच नाही. तर विषय असा होता यार मित्रांनो की व्हिडिओचा जो चॅनल आहे चॅनलला काहीतरी टेक्निकल इश्यू होता. तर ह्या टेक्निकल इश्यूमुळं आपल्याला खरं तर व्हिडिओ टाकताच नाही आले, त्याचं हे कारण होतं. तर मग आता आपण व्हिडिओ टाकायला सुरुवात करतोय. गणपती बाप्पा साक्षी आहेत, तर बाप्पाच्या साक्षीनं आज व्हिडिओला सुरुवात करत आहोत.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर आजचा ब्लॉग खरा बनवायचं कारण असं यार की इकडे आज विषय असा आहे की आज आपल्या आत्याच्या मुलाची सुपारीचा कार्यक्रम आहे. तर सुपारीला जायचं आहे, तर मग निघायचं आहे. असं लोक यार गेटअप असा आहे, पण इकडे चॉईस आहे करा. तुम्ही म्हणशाल काय राव, काय माणसं काय कपडे घालतो यार, बरोबर का नाही? त्यासाठी आपण काय करू, आता आलो ना आता ड्रेस चेंज करून येतो. काय काय बघताय, आलो मी परत.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आपण सुपारीला जाऊ, पण सुपारीला जाण्याआधी मला वाटतं मुलीकडले मुलंच बोलतोय, मुलीकडचे आधी मुलाला पाहण्यासाठी येतात ना. तर मग चला यार एक त्याची एक छोटीशी झलक पाहूयात, ती कशी झाली आहे, तो कार्यक्रम कसा पार पडलाय, ते काय काय म्हणताय, चला मग पाहूया. आता आत्याच्या मुलाला पाहुणे पाहिले ना म्हणजे याला किती आनंदाची गोष्ट असते नाही का, शेवटी एन्जॉयमेंट वगैरे सगळं असतं नाही का. तर म्हणून तर मग मी मंगळवारी ड्युटीला सुट्टी दिली आणि मस्त सकाळी लवकर उठून, नेहमीपेक्षा लवकर आज लवकरच उठलो, लवकर उठलो आणि फ्रेश होऊन आवरून एकदम रेडी होतो आणि लवकरच आवरलं आणि आवरून मस्त कनाटमध्ये आत्याच्या घरी गेलो. आत्याच्या घरी गेलो तर बघत होतो की सगळीकडं आवरावरीचं काम चालू होतं नाही का, स्वयंपाक करा हे करा वगैरे, त्याचं आवरावरीचं काम चालू होतं. आणि मग मी बघतो मला आमचे भावी नवरदेव कुठे गेलेत, तर नवरदेवांचं शेवटी आवरायचं काम चालू होतं. तर मग पाहुणे पाहायला आलेत, तर पाहुणे बारा दरम्यान पाहुणे आलेत. तर पाहुण्यांचा पाहुणचार वगैरे झाल्यानंतर पाहुणे नवरदेवाला पाहण्याचा कार्यक्रम चालू झाला. चालू झाल्यानंतर ते कार्यक्रम पार पडल्यानंतर पाहुण्यांची पसंती झाली. तर पसंती झाल्यानंतर भाऊ एकदम खुश नाही का, <laughs> भाऊ एकदम जोमात खुश झाला एकदम. आणि मग पाहुण्यांचं सगळं काही पाहुणचार झाल्यानंतर सगळे बाहेर बसलेत आणि पाहुणे बाहेर बसल्यानंतर मग ठरलं की आता सुपारी पुढला कार्यक्रम काय करायचा, तर पुढला तर सुपारीचा कार्यक्रम करायचा, तर कधी करायचा, यासाठी मग पाहुण्यांची सगळी एकदम चर्चा सुरू झाली, काय कधी कधी करायचं काय. तर मग सगळं बामणाकडं ते बघून सगळं विचार करून मग शेवटी 12 तारीख ठरली. तर गुरुवारी 12 तारीख एकदम ओके मुहूर्त होता. तर मग 12 सप्टेंबर 2024 गुरुवारचा हा दिवस परफेक्ट ठरला गेला. तर मग आम्ही तर फार एक्साइटमेंट होती की शेवटी आता आत्याच्या मुलाचं लग्न आहे म्हणले फार एन्जॉय करायचा आहे. तर त्यासाठी आम्ही लवकर आवरून रेडी झालो.
चला मग आता आता डायरेक्ट सुपारीला जाऊया. चला चला मग राव, आता सुपारीला जायचं म्हणल्यावर काय विषय आहे का? चला मी तर निघालो या, तुम्ही येताय ना? चला मग तुम्ही पण या. आणि हां, आता आपण चाललोच आहे, तर चालता चालता हा व्हिडिओ कसा वाटतोय हा व्हिडिओ कमेंटमध्ये मला सांगा. आणि यार यार एवढं मेहनत केली म्हणजे व्हिडिओला तर लाईक करणं तर भागच आहे. आणि आता काय तुम्हाला सबस्क्राईब करा हे सांगायची गरजच नाही. आणि हो, जर केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या बरं का. तर चला मग आपण चाललोय आणि लवकरच आपण सुपारीचा कार्यक्रम कसा पार पडलाय आणि किती एन्जॉय आलाय आपण हे सगळं तिथे पाहूयात. काय.
सर्व सुखे भरभरुनी या संसारी, अधीर जराशी का उरी.